नवी मुंबईतील तळोजामध्ये गोदामाला भीषण आग लागलेली आहे. रोहिंजन टोल नाक्याजवळ भंगार गोदामाला ही आग लागलेली आहे. अग्निशमन दलाच्या 5 गाड्या सध्या घटनास्थळी दाखल झालेल्या आहेत आणि आगीवर नियंत्रण मिळवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. नवी मुंबईतील तळोजा भागामध्ये एका गोदामाला भीषण आग लागलेली आहे. भंगाराच्या गोदामाला ही आग लागलेली आहे आणि या परिसरामध्ये सध्या धुराचे लोट पसरलेले पाहायला मिळत आहेत. ही दृश्य आपण पाहू शकता. नवी मुंबईतील तळोजा भागामध्ये ही भीषण आग लागलेली आहे. गोदामाला ही भीषण आग लागलेली आहे आणि अग्निशमन दलाच्या 5 गाड्या या घटनास्थळी दाखल झालेल्या आहेत आणि सध्या आगीवर नियंत्रण मिळवण्याचे प्रयत्न अग्निशमन दलाकडून सुरू आहेत. नवी मुंबईतील तळोजा भागामध्ये ही आग लागलेली आहे आणि या आगीनंतर परिसरामध्ये धुराचे लोट पसरल्याचं पाहायला मिळतंय. ही भीषण दृश्य आहेत नवी मुंबईतील तळोजा भागातील.